मंगळवेढा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध: सुजाता उर्फ सुप्रिया जगताप. मंगळवेढा. मंगळवेढा शहराच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःची जबाबदारी समजून नियोजनबद्ध काम करण्याचा संकल्प असल्याचे सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मंगळवेढा ही संतांची भूमी असून येथील प्रत्येक घटकाचा विकास, संतांच्या परंपरेला न्याय देणारे शहर उभारणे आणि संत महात्म्यांच्या विचारानुसार स्वच्छता, आरोग्य व सुविधा संपन्न शहरीकरण घडवून आणणे हेच आपले उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शहरातील रस्ते, पाणी, स्वच्छता, वीज, ड्रेनेज, आरोग्य सुविधा, महिलांसाठी उपयुक्त योजना, तरुणांसाठी रोजगार आणि क्रीडा सुविधा या सर्वच पातळ्यांवर दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य दिले जाईल, असे त्या म्हणाल्या. ग्रामीण मंगळवेढ्यातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर कॉलनी, संत दामाजी नगर, गोसडे रोड आदी भागातील वाढत्या प्रश्नांचा आढावा घेत त्यांनी संबंधित विभागांशी संपर्क साधून तातडीने उपाययोजना करण्याची तयारी दाखवली. शहरातील पाणीपुरवठा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असून 24 तास स्वच्छ पिण्याचे पाणी मिळावे यासाठी नव्या प्रकल्पाचा आराखडा शासन स्तरावर सादर केला आहे. तसेच महिलांसाठी स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र, हस्तकला उत्पादन विक्री केंद्र आणि महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी विविध योजनांची जोड देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. याशिवाय तरुणांसाठी समर्पित क्रीडा संकुल, खेळास प्रोत्साहन देणारी आवश्यक साधने, मैदानांची उभारणी, व्यायामशाळा आणि खेळाडूंसाठी प्रशिक्षण सुविधा निर्माण करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. मंगळवेढा शहरातील वाहतूक, सार्वजनिक शौचालये, कचरा व्यवस्थापन, स्ट्रीट लाईट, पथदिवे, ड्रेनेज लाईन आणि स्मार्ट सुविधांचा विस्तार यावरही त्यांचा भर असून शहराला आधुनिक रूप देण्याच्या दिशेने काम केले जाईल, असे त्यांनी सांगितले. राज्य सरकारच्या विविध महत्त्वाच्या योजना, पायाभूत सुविधा प्रकल्प आणि स्थानिक विकास कामांना गती देत मंगळवेढ्याचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न केला जाणार असून शहरातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी आपली बांधिलकी असल्याचे त्यांनी नमूद केले. मंगळवेढा शहराचा सर्वंकष विकास घडवून आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा ठाम विश्वास सुजाता उर्फ सुप्रिया जगताप यांनी व्यक्त केला.